स्टार प्रवाहवरील ठरलं तर मग ही मालिका प्रेक्षकांची आवडती मालिका. मालिकेतील सर्वच कलाकारांचा अभिनय प्रेक्षकांना खूप आवडतो. सध्या मालिका एका रंजक वळणावर आली असून अर्जुन आणि सायलीला वेगळं करण्याचा प्रयत्न तन्वी करते. पण या मालिकेचे सीन्स नेमके कसे शूट होतात हे माहिती आहे का तुम्हाला? तर हे सीन्स शूट होताना कलाकारांची सुद्धा ऑफ स्क्रीन खूप धमाल सुरू असते. अशाच एका इमोशनल सीनवेळी मालिकेतील अर्जुन म्हणजेच अभिनेता अमित भानुशालीला हसू अनावर झालं होतं.
इथं चेहरा करेज घेऊन.
रोल
और
रोलिंग. अरे तुझे रोना है रे.
हाँ, रोना है, रोना है, अमित को रोना है. और सर
रोलिंग. अबे यार अमित.
डन. ओहो सॉरी, डन. और.
रोल. ऍक्शन.
सायली अर्जुनची ही पडद्यामागची धमाल तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.